मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र नित्या, राजमा आणि लवली प्लॅन करू लागतात की आता जयदीपला आठवण्यासाठी काही ना काहीतरी आपल्याला मोठं खेळायला लागणार. तेव्हा मात्र त्या विचार करू लागतात, परंतु त्यांना काही मार्ग सापडत नाही की काय करायला हवं. इकडे मात्र लवली म्हणतो, मी एका मुलाला रेस्ट हाऊसवर नजर ठेवायला लावलेली आहे आणि मला दोन दिवस इथे थांबता येणार नाही. तेव्हा राजमा म्हणते, एवढं काय महत्त्वाचं काम आहे? तेव्हा मात्र तो सांगू लागतो की कोल्हापूरला एका आश्रमामध्ये पित्रासाठी दोन दिवस मी जातो सेवा देण्यासाठी. तर तेव्हा नित्याला आठवतं की शिर्के पाटलांच्या घरचं पण आपण पित्र घालायला हवं, त्यामुळे कदाचित आठवेल अधिराजला सगळं. तर त्यावर तिचा प्लॅन त्या दोघांनाही पटतो आणि आता ते पित्राची तयारी सुरू करतात. दुसरीकडे मात्र विमल किचनमध्ये भाजी निवडत असते आणि तेवढ्यात तिथे राजमा आणि सावरी येते. तेव्हा मात्र त्या दोघीजणी आणा आम्ही करतो, तुम्ही आरामच करा असं म्हणतात. तेव्हा त्या म्हणतात आराम कसला? आणि त्यानंतर त्या विचारू लागतात की काय गं सावरे, राजचं काही बिनसलं आहे का? म्हणजे मला तरी असं जाणवतं की तो गप्पा गप्पा बसलेला असतो, काहीतरी झालंय नक्की. तर तेव्हा त्या दोघीही नकार देतात. तेवढ्यात त्या पुढे म्हणतात मॅडमचं आणि त्याचं काही भांडण तर नाही झालं ना? तर तेवढ्यात मागे उभी असलेली नित्या म्हणताय असं काही नाही आहे मावशी, पण तुम्हाला असं वाटत असेल तर मी बोलते त्याच्याशी. तेव्हा मात्र ती म्हणते हरकत नाही, तुम्ही बोलाच त्याच्याशी, पण तुमचं जे सगळ्यांचं चाललं आहे ना ते मला दिसतं आहे बरं का, पण मी विचारणार नाही काय चाललं आहे ते, पण जर तुम्हाला सांगावं असं वाटलं ना तर नक्की सांगा आणि जे काही करत आहात ना त्यामध्ये एकमेकांची काळजी घ्या, असं समजून विमल मावशी सगळ्यांना सांगत असते. दुसरीकडं मात्र अम्माच्या मागे मागे एक व्यक्ती येतो आणि अम्मा त्याच्याशी जोरजोरात बोलत असते की तुला सांगितलं ना बाबा मला पुण्यबिन्य करायला जमणार नाही. तर तेवढं तिथे अधिराज येतो, काय झालं विचारतो. तर तेव्हा अम्मा सांगू लागते की याची इच्छा आहे की एका कुटुंबाच्या पित्राचा खर्च आपण उचलावा, पण आता ह्याला कसं सांगू, मी एकटी म्हातारी आहे, मी नाही करू शकत. तेव्हा अधिराज म्हणतो की मी करेल हे सगळं, आणि असं म्हणून तो एका कुटुंबाच्या व्यक्तीच्या पित्राची जबाबदारी घेतो आणि त्यानंतर तो तयार होतो. दुसरीकडे मात्र आता शालिनीच्या सोबत ज्योतिषी असतो आणि आता घरी लेटर आल्यामुळे शालिनी खूप अस्वस्थ होते आणि ते लेटर फेकून देते. त्यावर तो विचारतो कसलं लेटर आहे ते. घरी एक लेटर येतं तेव्हा तो विचारतो कसलं लेटर आहे? तेव्हा ती म्हणते नित्या अधिकारीने एका आश्रमाला दान केलं होतं आणि त्यासाठी तिला सत्कार समारंभासाठी बोलवलं आहे. तेव्हा मात्र तो म्हणतो म्हणजे नित्या पुण्य कमवते आहे आणि हे ऐकून शालिनीला धक्का बसतो. त्यावर पुढे तो म्हणतो लक्षात ठेव शालिनी, ती पुण्य कमवते आहे आणि तेच तुझ्यासाठी धोकादायक आहे. तर तेव्हा असं म्हणून तो तिथून निघून जातो. इकडे मात्र शालिनी विचारात पडते की उद्याच्या प्लॅनसाठी नक्की काहीतरी नित्या करणार आहे. पुढील भागात आपण बघणार आहोत की इथे कुटुंबाचा पित्रासाठी अधिराज आलेला असतो आणि तिथे शिर्के पाटलांचंच पित्र तो घालत असतो. प्रत्येक फोटोला तो जेव्हा टिळा लावतो तेव्हा गुरुजींच्या सांगण्याप्रमाणे तो नाव घेताच त्याला नाव माहीत नसतं, परंतु तो प्रत्येक कुटुंबातील लोकांचं नाव घेतो आणि त्याला सगळं काही आठवू लागतो. आणि त्यानंतर तो उठून उभा राहतो आणि स्वतःचं नाव मात्र जयदीप शिंदे असं म्हणतो. आणि हे ऐकल्यावर नित्या आणि राजमा पळतच त्याच्याकडे जातात आणि आता अधिराजला तो जयदीप असल्याचं सगळं काही आठवू लागतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.